श्रीराम समर्थ. मी सौ. संपदा हेरंब वाटवे. लोलक विद्या ही अद्भुत विद्या आहे. वरवर पाहता नुसता हलणारा लोलक एवढाच भास होत असला तरी त्याची फिरण्याची गती ही निरीक्षणाने समजते. लोलकशास्त्रामध्ये मन आणि चित्त स्थिर असणे आवश्यक आहे. ते जेवढे स्थिर असेल तेवढे अचूक निदान त्याने काढता येते. आम्ही वास्तुशास्त्र शिकत आहोत, त्या अनुषंगाने लोलक विद्येचाही प्रभावी वापर करून आपल्या ग्राहकाला अधिक अचूक उपाय देता येतात. तसेच लोलक विद्येद्वारे भूगर्भातील भूगर्भातील पाण्याचे साठे, खनिजे आणि अज्ञात वस्तूंचा शोध आपण घेऊ शकतो. वास्तुशास्त्र तज्ज्ञांनी लोलक विद्येचा कोर्स जरूर करावा. शिवाय इतरही लोकांनी हा कोर्स केल्यास बरेच वेळा आपण द्विधा मनस्थितीत असतो त्यावेळी किंवा एखाद्या छोट्या मोठ्या कारणासाठी हरवलेली वस्तू किंवा योग्य रंग, दिशा या गोष्टींचा शोध घेण्यासाठी लोलक विद्येचा उपयोग आपण करू शकतो. तसेच दुसऱ्यावर अवलंबून न राहता छोटे मोठे निर्णय आपण घेऊ शकतो. मी सर्वांना सांगू इच्छिते की सर्वांनी हा कोर्स नक्की करावा आणि सखोल ज्ञानप्राप्तीसाठी आदरणीय वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्याचकडे हा वर्ग करावा. धन्यवाद.